नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. महिला दिनाच्या दिवशी समस्त महिलांचे एक आवडतं वाक्य, आवडती कविता वाचून मी सुरुवात करणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपला आजचा सगळा विषय. उनऊन खिचडी साजूक तूप, उनऊन खिचडी साजूक तूप, वेगळं राहायचं भारी सुख. या वेगळं राहायचं भारी सुखाच्या मधून काय घडतंय हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. आपल्याकडच्या लिब्रांडू पद्धतीनुसार एक आकडेवारी अशी फेकून मारली जाते आणि त्या आकडेवारीवर महाराष्ट्र कसा महिलांसाठी असुरक्षित आहे हे मांडलं जातं आणि ते मांडताना मोठी खरी समस्या काय आहे त्याकडं दुर्लक्ष करून सरकार, व्यवस्था आणि आमची सगळी पोलीस यंत्रणा कशी कुचकामी आहे हे सांगितलं जातं, तेव्हा वस्तुस्थिती सांगावीशी वाटते. एका माध्यम समूहाने एक आकडेवारी वेगवेगळ्या स्वरूपाच्या माहितीतून संकलित करून दिलेली आहे. आकडेवारी देताना हे कुठे होत आहे, का होत आहे हे सांगितलं नाहीये. त्यांनी सांगितलं दोन हजार चोवीस पंचवीस साली गायब होणाऱ्या महिलांचे गायब होणाऱ्या गायब होणाऱ्या महिलांचे प्रमाण मोठे आहे. रोज एकशे चौदा महिला महाराष्ट्रातून गायब होतात असा त्यांचा दावा आहे. आणि चोवीस पंचवीस या वर्षात गायब झालेल्या महिलांची आकडेवारीच त्यांनी दिली आहे. सुदैवाने ती आकडेवारी वयानुसार दिलेली असल्यामुळे आपल्याला जरा यातलं सत्य सांगता येणं सोपं होतं. चला बघूया. अठरा ते पस्तीस या वयोगटातल्या पस्तीस हजार पाचशे सत्तर महिला गायब आहेत. पस्तीस ते पन्नास या वयोगटातल्या तीन हजार नऊशे अठ्ठावीस महिला गायब आहेत. पन्नास ते ऐंशी या वयोगटातल्या दोन हजार चाळीस महिला गायब आहेत. तर ऐंशी आणि त्याच्या पुढे या वयोगटातल्या दोनशे आठ महिला गायब आहेत. जरा मागच्या काही वर्षाची आकडेवारी जी त्या माध्यम समूहानं दिली आहे ती पण तपासून बघूया. चला बघा, दोन हजार एकोणीस साली पस्तीस हजार नऊशे नव्वद महिला गायब होत्या. दोन हजार वीस साली तीस हजार एकोणनव्वद महिला गायब होत्या. दोन हजार एकवीस साली चौतीस हजार सातशे त्रेसष्ट महिला गायब होत्या. दोन हजार बावीस साली बत्तीस हजार आठशे चार महिला गायब होत्या. दोन हजार तेवीस साली चौतीस हजार सातशे नऊ महिला गायब होत्या. तर दोन हजार चोवीस साली एक्केचाळीस हजार सातशे चाळीस महिला गायब होत्या. म्हणजे दोन हजार चोवीस हे साल महिला गायब होण्यासाठीचं सगळ्यात मोठं वर्ष आहे.
मग पुन्हा तो आला, भाजप सत्तेवरती आलं आणि महिला गायब होऊ लागल्या. महिला गायब होण्यासाठी भाजपचं सरकार कारणीभूत आहे, देवेंद्र फडणवीस याला जबाबदार आहेत, फडणवीस राजीनामा द्या. ओके, दिला पाहिजे. चला ओके, आपण जरा पुढे जाऊया. याच माध्यम समूहाने महिला गायब होण्याच्या ठिकाणांना सांगितलं असतं तर बरं झालं असतं. अशी आकडेवारी काढत असताना अजून एक गोष्ट त्यात सापडत असते. ज्या पोलीस ठाण्यामध्ये महिला गायब होण्याच्या तक्रारी दाखल होतात त्या पोलीस ठाण्याचं नाव सुद्धा कळतं. मग आपल्याला कळतं की काय नेमकी गडबड कुठे कुठे होते ती. मी सांगतो तुम्हाला कुठं कुठं ह्या महिला गायब होण्याचं प्रमाण अधिक आहे. Mumbai Mumbai ठाणे या भागातल्या एम I D C एरियातल्या ठिकाणावरून हे प्रकार जास्त आहेत. पुण्यामध्ये Pune, पिंपरी चिंचवड, रांजणगाव हा जो एम I D सीचा परिसर आहे तिथून महिला गायब होण्याचं प्रमाण अधिक आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाळूजमधल्या दोन पोलीस ठाण्यामध्ये महिला गायब होण्याचं प्रमाण अधिक आहे. Nagpur च्या उद्योगनगरीमधून जे पोलीस ठाणे येतात तिथून महिला गायब होण्याचं प्रमाण अधिक आहे. nashik च्या अंबड एम I D सीच्या अंतर्गत जेवढे पोलीस ठाणे येतात तिथून महिला गायब होण्याच्या तक्रारीचं प्रमाण अधिक आहे. मग या महिला गायब कुठे होतात, का इथल्या जास्त होतात, हा प्रकार बघितला पाहिजे. आकडेवारी जी दिली आहे ती पण पुन्हा दाखवतो. अठरा ते पस्तीस या वयोगटातल्या पस्तीस हजार पाचशे सत्तर महिला गायब आहेत चालू वर्षामध्ये, आणि त्या पुढच्या एकूण प्रमाण हे सहा हजार सुद्धा नाही. कारण पस्तीस ते पन्नास तीन हजार नऊशे अठ्ठावीस आपण चार धरू, पन्नास ते ऐंशी दोन हजार चाळीस आपण दोन धरू, चाळीस तिकडे टाकून देऊ, चार आणि दोन सहा, आणि ऐंशी ते पुढे दोनशे आठ आहे, म्हणजे सहा हजार दोनशे आठ, सव्वा सहा हजार महिला अन्याय तर पस्तीस हजार पाचशे सत्तर या अठरा ते पस्तीस या वयोगटातल्या, म्हणजे अठरा ते पस्तीस या वयोगटातूनच महिला गायब होण्याचं प्रमाण अधिक आहे. मग अठरा ते पस्तीसचं प्रमाण आणि सर्वसाधारणपणे उद्योगनगरीतून होणार गायब होण्याचं प्रमाण, तुम्ही बहुतेक सगळ्या दैनिकांची बातमी वाचाल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये, nashik मध्ये, Nagpur मध्ये, Mumbai मध्ये, ठाण्यामध्ये एम I D सीच्या परिसरातून एक बातमी येते, विवाहिता पळाली.
नवऱ्यानी, सासऱ्यानी, सासूनी तक्रार दिलेली असते की माझी विवाहित सून किंवा माझी पत्नी ही पळून गेलेली आहे आणि ती फिर्याद दाखल होते. पुढे काळानंतर ते नुसती पळाल्याची बातमी येते, पण सापडली वगैरे अशी कुठे बातमी येत नाही. सापडल्याची प्रमाण अनेक असंख्य आहेत. आणि सापडल्यावर जे सत्य कळतं ना ते असं असतं की ती कोणी अपहरण करून घेऊन गेलेलं नसतं, तर ती बहुतेक प्रसंगामध्ये साठ टक्के प्रसंगामध्ये मर्जीने अन्य पुरुषाच्या सोबत त्या निघून गेलेल्या असतात. याचं कारण काय आहे? महिला दिन आहे, चांगलं बोललं पाहिजे म्हणून सांगतो. याचं कारण काय नीट तपासून बघा. याचं कारण महिलांच्या दोषामध्ये येत नाही, हा, अजिबात येत नाही. याचं कारण आहे, मी सुरुवातीला सांगितलेली कविता, ऊन ऊन खिचडी भा साजूक तूप, वेगळं राहायचं भारीच सुख. गावाकडे मुलगा कंपनीत कामाला आहे या एका वाक्यावर त्याचं लग्न, पोरीचं त्या पोरासोबत लग्न केलं जातं. कंपनीत कामाला आहे, काय करतो? कंपनीत जॉबला आहे, कामाला आहे. आणि तो कंपनीत कामाला आहे, बायकोला घेऊन जिथे कंपनी आहे त्या गावात राहील, आपली पोरगी सुखी राहील, सासू सासऱ्याच्या जाचात राहणार नाही, वेगळी राहील, या भावनेतून गुंतवलं जातं. कंपनीत कामाला असतो हे वास्तव आहे. एक तर तो डेली बेसिसवर असतो, दुसरा तो कंत्राटी कामगार असतो, आणि तिसरा रेग्युलर असेलच तर पंधरा ते वीस हजार या दरम्यान पगार कमवणारा असतो. ज्या भागात एम I D C आहेत तिथे वन आर के रूम भाड्यानं घ्यायची असेल तर आठ ते दहा हजार रुपये भाडं पडतं. घर चालवायला कमीत कमी दोन हजाराचा किराणा लागतो. बाकी गावाकडे जाणं येणं या सगळ्या गोष्टीसाठी लागणारा खर्च बघितला तर महिना अखेरीस त्याचा खिसा ठणठण गोपाळ. उनऊन खिचडी साजूक तूपचे स्वप्न बघत, वेगळंच राहायचं भारी सुखचे स्वप्न बघत, जी माणसं जी ज्या मुली घर सोडून आलेल्या असतात त्यांच्या नशिबी भेळ खायला जाताना सुद्धा नवऱ्याकडं असलेल्या पैशाचा विचार करावा लागतो. एक पिक्चर सुद्धा बघायला जाता येत नाही. आपल्या सगळ्या हौस मौज मजा करण्याच्या स्वप्नांना दाबत दाबत तिला जगावं लागतं. अधूनमधून कंत्राटी नोकरी जाते, कधी कधी डेली वेजेसवर काम मिळत नाही. अशा स्थितीत तिचं जगणं अवघड होऊन जातं. आणि बहुतेक वेळा अशा कंगाल स्थितीला वैतागलेल्या मुलींच्या मागे खिशात पैसे खुळखुळवणारा वर्ग जो परप्रांतातून आलाय किंवा इथे काही काम करतो तो तिला आकर्षित करतो. आणि अशा बहुतेक प्रसंगामध्ये पन्नास ते साठ टक्के प्रसंगामध्ये प्रेमातून, विवाहोत्तर प्रेमातून मुली पळून गेलेल्या आहेत. हे एक सामाजिक दुर्दैवी भीषण वास्तव आहे. त्यामुळं विवाहबाह्य संबंध, प्रेमसंबंध, अपेक्षाभंग हे याचं कारण आहे. गावाकडे शेती करणाऱ्या, उद्योग करणाऱ्या, छोटा मोठा धंदा करणाऱ्या माणसासोबत लग्न करायचं नाही म्हणून शहरात काम करणाऱ्या मुलासोबत लग्न करणाऱ्या मुलींची अवस्था ही ही होते. हे भीषण वास्तव विसरून चालणार नाही. आमची कुटुंब व्यवस्थाच उद्ध्वस्त झाली आहे हो, आमची कुटुंब व्यवस्थाच उद्ध्वस्त झाली आहे. काय आहे, पूर्वी छान संकल्पना होत्या, म्हणजे आकांक्षाचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती असं म्हटलं जायचं. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, जिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. पण आम्ही चार भिंतीचं घर उभारण्यात आमचं यश मानलं. One B H K, two B H K, three B H K करण्यामध्ये आम्ही आमचं यश मानलं. दोन चाकी चार चाकी घेण्यात आम्ही आमचं यश मानलं. एखादं सेकंड होम म्हणून कुठेतरी घर घेण्यात आम्ही आमचं यश मानलं. पण या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती, हे विसरलो आम्ही, हे विसरलो आम्ही. उंबरठ्यावरची भक्ती विसरायला भाग पडलाय. यश म्हणजे आपल्या माणसांच्या नात्यांची गुंफण झालेलं घर असतं, याचा विसर आम्हाला पडला, म्हणून ही अवस्था आलेली आहे. मुलींच्या गायब होण्याच्या कारणांचा शोध घ्या. पन्नासच्या पुढच्या महिला या मानसिक आजारातून अथवा त्रास सहन न होऊन गेलेले आहेत. घरातला वैताग सहन होत नाहीये किंवा मानसिकदृष्ट्या त्या इतक्या खचलेल्या आहेत की आपण कुठे जातोय ते कळत नाही. एकतर हे आहे नाही तर ते आहे. आणि खालच्या सगळ्या विवाहबाह्य संबंध, प्रेम संबंध, नवऱ्याशी न पटणे, विवाद, कौटुंबिक कलह यातून गेलेले आहेत.
हे आम्ही लक्षात घेणार आहोत की नाही? हे आम्ही लक्षात घेणार आहोत की नाही? आणि हे लक्षात घेणार नसू तर आमची कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त झालेली असेल. करोडोंच्या महाराष्ट्रात चाळीस पंचेचाळीस हजार मुलींचं जाणं ही सोपी गोष्ट नाही आहे मित्र हो. आपण दोन हजार एकोणीस ते पंचवीस या सहा वर्षाचा आढावा घेतला तर साधारणतः एक लाख ऐंशी हजार महिला गायब झालेल्या आहेत. दोन लाखाच्या आसपासचा आकडा हा जातो. अशा वेळी आपण ठरवलं पाहिजे आपल्याला काय साध्य करायचं आहे. दोन लाख लोकांच्या अपेक्षा भंग, आजारपण, विवाहबाह्य संबंध यातून झालेल्या गोष्टी या आमच्या कुटुंब व्यवस्था सशक्त करण्यासाठीचा रेड अलर्ट आहेत, एवढंच लक्षात ठेवा. ऊन ऊन खिचडी, साजूक तूप, वेगळं राहायचं भारीच सुख हे शिकविण्यापेक्षा या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती हे शिकवायला हवं. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी हे शिकवायला हवं. आणि ज्या दिवशी अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी हे आमच्या डोक्यात येईल, त्या दिवशी आमच्या उंबरठ्यातून उडणारं पाखरू आकांक्षाच्या पंखासहित असेल आणि उंबरठ्यावर भक्ती ठेवणारं असेल. नमस्कार.